नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन मान्य सुंदर दामोदर नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण इस्रायल आणि जर्मन टेक्नॉलॉजीनी शेती करत आहे. हाय डेन्सिटी प्लांट भारतातले पहिले प्रोजेक्ट आपण मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे सुरू केले आणि खूप सुंदर उत्पादन यायला सुरुवात झाली. महाराष्ट्रभर याची प्रसिद्धी झाल्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांनी आपल्याकडे रोपं तुम्हीच बनवा सर, ओरिजिनल रोपं बनवा आणि आमच्याकडे द्या, आम्हाला पण प्लांटेशन तुमच्याप्रमाणे करायचं आहे म्हणून आग्रह धरला. म्हणून आम्ही शासनाकडे मान्यता मिळवून ही नर्सरी उभी केलेली आहे. मित्रांनो, खास महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी ओरिजिनल आणि दर्जेदार आंब्याची रोपं शासनमान्य नर्सरीत मिळावी म्हणून शासनाची मान्यता घेऊनच हे बघा सर्टिफिकेट प्रत्यक्ष बनवलेले आहे. फळबाग रोपवाटिका प्रमाणपत्र. तुम्हाला कुठल्याही प्रकारची लागवड असेल, फळबाग फुडप फुंडकर योजनेसाठी पण आता शासनाने मान्यता दिली आहे की तुम्ही शासनमान्य नर्सरीतून ही रोपं घेऊ शकता आणि आपण प्लांटेशन करू शकता. मित्रांनो, आपण नुसती रोपच नाही तर संपूर्ण मार्गदर्शन पण देतो. प्रत्यक्ष शेतकऱ्यांना शिकवतो की हे तंत्रज्ञान कसं कसं अवगत करायचं आहे. यासाठी मित्रांनो विविध ठिकाणी आम्हाला पुरस्कार पण सन्मानित झालेले आहेत की महाराष्ट्रभर ही चळवळ उभी केल्यामुळं आत्महत्यामुक्त महाराष्ट्र आणि देशाला इस्रायलप्रमाणे प्रगत राज्य बनवायचं आमचं स्वप्न आहे. तर तुम्हाला ओरिजिनल आंब्याची जर रोपं पाहिजे होती शासनमान्य नर्सरीतून तर मित्रांनो कृपया दुसरीकडून न घेता प्रत्यक्ष संपर्क करा. अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर त्रेपन्न चौसष्ट पासष्ट. प्रत्यक्ष शिका, आधी या शिका आणि नंतरच प्लांटेशन करा. चांगली दर्जेदार रोपं आहेत. आमचा पत्ता आहे महाराष्ट्र शासन मान्य सुंदर दामोदर नर्सरी, मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. मित्रांनो, नुसती रोपच नाही देत तर संपूर्ण मार्गदर्शन लागवडीपासून ते उत्पादनापर्यंत, उत्पादनापासून ते एक्सपोर्ट कसं कसं करावं, एक्सपोर्टचं लायसन कसं क काढावं याच्या सकट सर्व फवारणी शेड्यूल, खताच्या मात्रा, इतकं सगळं डिटेल्स वेळोवेळी प्रशिक्षण घेऊन तुम्हाला माहिती दिली जाते. त्यामुळे नक्की या, बघा, शिका, घ्या, प्लांटेशन करा. Thank you.